अंबरनाथमध्ये एका महिलेची हत्या झाली आहे. हत्या कोणत्या उद्देशाने झाली आहे, महिला कोण आहे आणि आरोपीला आपण ताब्यात घेतलेला आहे?
नमस्कार. आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे. त्यामध्ये सीमा कांबळे वय 42 वर्ष या महिलेची हत्या झालेली आहे. या हत्येचं प्रायमा फेसी प्राथमिक दर्शा जे रिझन आहे ते आर्थिक व्यवहारातून झालेले ही हत्या आहे. आरोपीने महिलेकडनं काही पैसे घेतलेले होते, त्या पैशाचा वापस करण्याचा तगादा लावल्यामुळे आणि ते पैसे वेळेवर न देण्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते, त्यातून ही हत्या झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे. यामध्ये आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अटकेची आणि FIR दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
सर, काही दिवसांपूर्वी ती महिला त्या संबंधित आरोपीवर बलात्काराची केस करण्यासाठी पोलीस स्टेशनला आली होती, मात्र तिची केस त्यावेळेस घेण्यात आली नव्हती आणि त्यामुळेच हा सगळा प्रकार घडला अशी माहिती समोर येते.
नाही, त्या अनुषंगानं आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे एक अर्ज आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे एक तक्रार अर्ज प्राप्त आहे. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगानं दोघांचा आर्थिक व्यवहार कशा पद्धतीनं पूर्ण व्हावा या अनुषंगानं त्यांचे स्टेटमेंट झालेले होते आणि ते व्यवहार पूर्ण ते स्वतः करून घेऊन त्यांच्यामध्ये समेट निर्माण झालेला होता.
ओके.
हा,
एक मिनिट, हिंदीमध्ये का नाही?
नाही. अजून हो.
सर, एक आठवड्यापूर्वी एक झाड पडून एक घटना घडली होती. त्या घटनेमध्ये आपल्या पोलीस ठाण्यामध्ये FIR वगैरे काही दाखल झालेली नाही, गुन्हा दाखल झालेला नाही. काय घटना होती आणि FIR का दाखल करून घेतली गेली नाही?
या अनुषंगानं पोलीस स्टेशनला याविषयी तक्रार प्राप्त झालेली नाही असं आमचे सिनियर PIनी सांगितलेलं होतं. मी त्या अनुषंगानं PI साहेबांना ऑलरेडी इन्स्ट्रक्ट केलेलं आहे की ज्या व्यक्तीची वाहनचे नादुरुस्ती झालेली आहे आणि ज्या व्यक्ती जखमी झालेला आहे त्या दोन्ही लोकांना बोलून घ्या आणि त्यांच्या तक्रार घेण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घेऊ.
सर, 4 दिवसा अगोदर आपल्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये कुत्र्याच्या अंगावरून एका बस चालकाने केले, तर आपण FIR केलाय रात्री 2:30च्या सुमारास. अद्याप कारवाई झाली नाही असं समजलंय.
माहिती घेऊन.